नमस्कार, जय महाराष्ट्र. पट्टी मंगळसूत्र, one gram laminate coating design आधी पाहून घ्या. ही पीस मध्ये इंदोरी पट्टा मंगळसूत्र डिझाईन अगोदर पाहून घ्या. ही वेगवेगळे प्रकारचे चेन, काळे मणी मिक्समध्ये कमल चेन, अशा प्रकारचे मंगळसूत्र. उत्तम प्रकारचे पेंडलची डिझाईन. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. पट्टी मंगळसूत्र कोणताही पीस घेतला, पाठीमागं काळे मणी येणार. बत्तीस इंची हाईट आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. इंदोरी पट्टा मंगळसूत्र, पदकची डिझाईन समजून घ्या. बत्तीस इंची हाईट, तीस इंची हाईट, तुम्हाला जी पाहिजे ती हाईट भेटेल. वाटी पदक इकडे तिकडे बदलता येईल. चेनमध्ये काळे मणी, कमल चेनमध्ये वाटी मंगळसूत्र, उत्तम प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे वाट्या, ती सुद्धा तुम्हाला बदलून भेटतील. कुठली वाटी कुठं चेंज करायची आहे. बत्तीस ते छत्तीस इंची हाईट.